Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
बोला. तुम्ही विषयावर बोलणार आहेत का राजू? नाही, विषयांतर सोडून इथं बोलायला परवानगी नाही. तुम्ही याच्यामधल्या विषयावर बोलणार असले तर परवानगी आहे. तुम्हाला सुद्धा. मी सभेचा अध्यक्ष आहे. तुम्हाला बोलायला सुरुवात. मी सभेचा अध्यक्ष आहे. कुणी बोलावं, कुणी नाही बोलावं. तुम्ही विषयावर बोलणार असले. अरे काय? चला, सर्व उपस्थितांचे आभार मानून सभेचं कामकाज संपलं असं जाहीर करतो.
सर्व सभासदांना विनंती, सर्व सभासदांना माझी विनंती करते, या कारखान्यामध्ये दांडेगावकर साहेबांनी सांगितले आपल्याला, या प्लांटच्या बाबतीमध्ये निश्चित मतदान झालं पाहिजे होतं, पण आता या लोकशाहीला घातक झालंय. तुमच्या आमच्या सभासदांना आज या सभासदांना मी विनंती करतोय, मी आज माझ्या संचालक पदाचा राजीनामा द्यायलो. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा माझ्यासोबत पाच संचालक राजीनामा द्यायले. मी सगळ्या सभासदांना विनंती करतो, तुम्ही शांत राहा. आपण थांबा एक मिनिट. आज राजकीय परिस्थिती नसताना ताई, आज राजकीय परिस्थिती नसताना त्यांनी निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलले. निवडणुकीच्या बाबतीत मागच्या वर्षी बोलले ते. मी तुम्हाला विनंती करतो, आज संचालक मंडळाचा राजीनामा द्या, निवडणूक होऊ शकतो. आज आम्ही राजीनामा द्यायला पाच जण. तुम्ही बाराशे सारख्या विभागामधून ऊस आणतो म्हणजे आम्हाला भाषण करायला लावले आणि आज तुम्ही बोलाले का? आज पाच संचालक माझ्यासोबत पूर्णा कारखान्यात आम्ही राजीनामा देतो, तुम्ही कारखाना चालवा. लोकशाही नाही. आज त्या संचालक मंडळाला राजीनामा देऊन टाकतो आणि आपण राजीनामा द्यायला तयार आहे. निवडणूक घेऊन दाखवा मला.
इलेक्शन लावा, इलेक्शन लावा.
राजू, राजू, ए थांबा रे, थांबा थांबा थांबा. आत्ता आमदारांनी सांगितलं राजीनामा देतो. आमदार साहेब, राजीनामा देऊन लोकशाहीचा अपमान नाही करायचा. लोकशाही पद्धतीने तुम्ही निवडून आलात, राजीनामा कुणाला घाबरून देता कामा नये अजिबात. पाच संचालकांनी
आम्ही घाबरत नाही, आम्ही घाबरत नाही. आम्ही शब्द दिले होते निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला तिथं. आम्ही सांगितलं होतं ताई की आम्ही बाराशे विभागातला ऊस आणतो म्हणून. आज सगळे कर्मचारी तिथले पळविले त्यांनी, कारण बाराशिवचा जो दुसरा कपिश्वर कारखाना झालेला आहे ते चालवायसाठी आपल्या कारखान्याच्या सभासदांचं नुकसान करावे. आज आम्ही सांगतो, त्यांनी राजकीय भाषा वापरली, राजीनामा देऊन निवडणुकीला जाऊ का, निवडणुकीला जाऊ का?
आमदाराला बोलू देत नाहीत का? माहीत ही कुठली पद्धत आहे? तुम्ही बोलणार नाही, मी बोलणार नाही, मक्तेदार आहे का?
त्याला बोलू बोला बोलू का दांडेगावकरांना बोला बोलू
राष्ट्रगीत घेतल्याशिवाय अध्यक्षाला जाता येत नाही.
हा सभेचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेला, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेला, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष गेला. चुकीचा
प्रकल्प मंजूर नाही, प्रकल्प मंजूर नाही.
अध्यक्ष सभेमधून पळून गेले. अध्यक्ष.
चेअरमन पळून गेले, चेअरमन पळून गेले. या विषयाला मंजुरी नाही. हिंमत असेल तर या म्हणून इथे जरा.
राष्ट्रगीत गाल्याशिवाय अध्यक्षाला जाता येत नाही. आपल्या देशाचा अपमान झालाय, सभासदाचा अपमान झालाय.
राष्ट्रगीत न घेता चेअरमन निघून गेले, लक्षात घ्या.
अधिकार नाही कारखान्यावर राष्ट्रगीत झाल्याशिवाय, राष्ट्रगीत झाल्याशिवाय अध्यक्षाला काही अधिकार नाही जायचा इथून.
सर्व सभासदांना विनंती आहे की आपण शांत उभं टाकायचं या ठिकाणी राष्ट्रगीत घ्यायचंय, राष्ट्रगीत घ्यायचंय. राष्ट्रीय नेते राष्ट्रगीत न घेता पळून गेले, परंतु हा कारखाना आपला आहे. हा कारखाना शेतकऱ्याचा, तुमचा आमचा कारखाना आहे. आपण सभेचा शेवट करू.